कोल्हापुरात लोकसभेची रणधुमाळी जोरदार सुरू असून त्यासाठी राजकीय नेते मंडळी पायाला भिंगरी लावून 5 वर्षांनी आपापल्या मतदारसंघात प्रचारासाठी फिरतायत. तर इकडे माजी खासदार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष raju shetti यांनी आपली एकला चलोरेची भूमिका ठाम ठेवली आहे. त्यामुळे हातकणंगले मतदारसंघात नागरिकांच्या गाठीभेटी घेत आहेत. त्यांनी नांदणी गावात घेतलेली एका वृद्ध दाम्पत्याची भेट मात्र खूपच खास ठरली असून त्याची जिल्ह्यात जोरदार चर्चा आणि कौतुकही होत आहे. नांदणी तालुका शिरोळ येथील भूपाल माणगावे यांचा बुधवारी 91वा वाढदिवस साजरा झाला. त्यांचा मुलगा राजेंद्र माणगावे यांनी माजी खासदार raju shetti यांच्या निवडणुकीसाठी तब्बल 91,000 रुपयांची लोकवर्गणी दिली. यावेळी raju shetti म्हणाले, राजेंद्र माणगावे यांचा 2 दिवसांपूर्वी फोन आला. त्यांनी सांगितलं, 28 तारखेला वडिलांचा 91वा वाढदिवस कुटुंबियांच्या वतीने साजरा करणार आहोत. आपण सायंकाळी भेट देऊन शुभेच्छा देऊन जावे. याप्रमाणे मी बुधवारी रात्री नांदणी येथील माणगावे कोडीमळ्यात शुभेच्छा देण्यासाठी गेलो. आई वडील दोघांनाही शुभेच्छा दिल्यानंतर त्यांच्या 91व्या वाढदिवसानिमित्त माणगावे कुटुंबाने चक्क लोकसभा निवडणुकीसाठी 91,000 रुपयांची लोकवर्गणी माझ्याकडे सुपूर्द केली. 2004च्या लोकसभेपासून हे कुटुंबीय सातत्याने चळवळीसोबत राहिलं आहे. गतवर्षीच्या लोकसभा निवडणुकीत त्यांच्या नातवाच्या लग्नातही त्यांनी 91,000 रुपयांची देणगी दिली होती. आज वडिलांच्या 91व्या वाढदिवसानिमित्त त्यांचा मुलगा राजेंद्र माणगावे यांनी 91,000 रुपयांची लोकसभेसाठी लोकवर्गणी देऊन चळवळीस बळ देण्याचं काम केलंय. चळवळीवर प्रेम करणाऱ्या अशा लोकांमुळेच मी गेल्या 30 वर्षांपासून उजळ माथ्याने सांगत आलोय की मी जन्माला आलो त्यावेळेस माझा हात स्वच्छ होता. ज्यावेळेस शेवटचा श्वास घेईन तेव्हा सुद्धा दुर्बिणीने शोधूनही माझ्या हाताला डाग सापडणार नाही. कोल्हापूर जिल्ह्याचे हेच वेगळेपण असून दातृत्वाची भावना या ठिकाणी प्रत्येक वेळी दिसून येते. परंतु एका राजकीय नेत्याला लोकवर्गणीतून दिलेली ही लाख मोलाची भेटच म्हटली जाते. माणगावे कुटुंबाने 1 लाखाहून जास्त मदत raju shetti यांना केली आहे. Lokmat.com साठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.